सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. 3.5 शक्तिपीठांपैकी मूळ पीठ असणाऱ्या माहूरगडावरती 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळामध्ये संपन्न होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या पूर्वतयारीसाठी 15 सप्टेंबर रोजी सोमवारी दुपारी 3 वाजता अप्पर जिल्हाधिकारी RG Borgaonkar यांच्या अध्यक्षतेखाली तर अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा सचिव जेनित चंद्रा दोंतुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री रेणुकादेवी मंदिराच्या दक्षिणेकडील भागामध्ये असणाऱ्या भगवान परशुराम मंदिराच्या परिसरामध्ये यात्रा व्यवस्थापनाची बैठक संपन्न झाली आहे. यावेळी तहसीलदार तथा कोषाध्यक्ष अभिजित जगताप, विश्वस्त चंद्रकांत सोपी तसेच संजय कान्नव, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, पोलीस निरीक्षक गणेश कराड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता भिसे यांची उपस्थिती होती. बैठकीमध्ये 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळामध्ये संपन्न होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाशी निगडीत सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांनी आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी बोरगावकर यांनी केलंय. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील माहूरगडावरती शारदीय नवरात्र उत्सव काळामध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येणार आहेत. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं गडावरती जाण्यासाठी बसेसची व्यवस्था, पिण्याचं पाणी, अखंडित वीज पुरवठा, आरोग्य सुविधा, स्वच्छता, वाहनतळ, महाप्रसादसह अत्यावश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध करून नवरात्र उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी बोरगावकर यांनी सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांवरती जबाबदारी निश्चित केली आहे. या कामी हलगर्जीपणा केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी दिला. या बैठकीला नगरपंचायतचे मुख्याधिकारी विवेक कांदे तसेच विद्युत वितरण कंपनीचे उपअभियंता शेंडे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RD Machewar तसेच राज्य परिवहन महामंडळाचे समर्थवाड तसेच डॉक्टर अभिजित आंबेकर, श्री रेणुका देवी संस्थानचे व्यवस्थापक योगेश साबळे, धनपाल तसेच दत्तशिखर संस्थानचे लेखापाल प्रकाश गायकवाड यांच्यासह व्यापारी, नागरिक, पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन तहसीलदार तथा कोषाध्यक्ष अभिजित जगताप यांनी केलंय, तर व्यवस्थापक योगेश साबळे यांनी सर्वांचे आभार मानलेत.
आज रेणुका देवी संस्थानतर्फे आयोजित करण्यात आलेल्या मीटिंगमध्ये पोलीस विभागातर्फे आमचं सर्व नियोजन झालेलं आहे. त्यामध्ये आमचे जवळपास 40 अधिकारी, 350च्या जवळपास पोलीस अंमलदार आणि महिला अंमलदार असणार आहे आणि जवळपास 350च्या जवळपास होमगार्ड सुद्धा आमच्या नेमणूक असणार आहे. ते शिफ्ट वाईज आम्ही बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. 2 शिफ्टमध्ये त्यांचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर भाविकांच्या संरक्षणासाठी आणि त्यांची तपासणी होण्यासाठी DFMD पण आम्ही 2 ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. HHMD पण असणार आहेत. त्यांच्यासाठी मदत केंद्र सुद्धा आम्ही स्थापन केलेले आहे. त्यामध्ये तिथे आमचे पोलीस अंमलदार असतील आणि जे काही त्यांना मदत लागेल त्यासाठी ते असे 2 मदत केंद्र, एक असेल संस्थांच्या पायथ्याशी असेल आणि एक खाली बस स्टँडच्या तिथे आपले असे 2 मदत केंद्र आम्ही नेमलेले आहेत.
आज शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं जिल्हास्तरीय आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये पोलीस विभाग, महसूल विभाग, नगरपालिका प्रशासन, PWD विभाग, ST महामंडळ, आरोग्य विभाग, BDO असे सर्व तालुकास्तरीय प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. आपल्याकडे भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी महत्त्वाच्या सूचना सर्व विभागांना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जो पैनगंगा नदीवरील पूल आहे त्याला कठडा नाही आहे, तर येत्या शुक्रवारपर्यंत कठडा त्याला करून घेणे, जेणेकरून भाविक पायी चालत गेला तरी त्याची गैरसोय होऊ नये यासाठी तशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी जो एक्झिटचा बाहेर जाण्याचा जो मार्ग आहे तो जो अर्धवट आहे तो सुद्धा शुक्रवारपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना PWD विभागाला दिलेल्या आहेत आणि PWD विभागाचे कार्यकारी अभियंता तसेच त्याचे उपअभियंता यांनी ते काम शुक्रवारपर्यंत पूर्ण करून भाविकांना बाहेर जाण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येईल अशा प्रकारचे आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. त्यासोबतच आम्ही नगरपालिका प्रशासनाला मंदिर परिसर तसेच टी पॉइंट पार्किंगची व्यवस्था, शहरातली सगळी सुविधा जी आहे, स्वच्छतेची जी सुविधा आहे ती उपलब्ध करून देण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. पिण्याच्या पाण्याची सुविधा तसेच फायर फायटर सुद्धा उपलब्ध करून देण्याबाबत नगरपालिका प्रशासनाला सूचित करण्यात आलेले आहे. त्यासोबतच लाखो भाविक या ठिकाणी येतात. लाखो भाविकांना जाण्या येण्याची गैरसोय टाळण्याकरिता ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. जवळपास 120 ST महामंडळाच्या बसेस या ठिकाणी भाविकांना ने-आण करण्यासाठी उपलब्ध असणार आहे. आणि त्यासोबतच जे काही <clears throat> त्या ठिकाणी पावसाचे दिवस असल्यामुळे त्या ठिकाणी शेड जो आहे, वॉटरप्रूफ शेड उभा करण्याच्या सूचना सुद्धा आपण या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे, जेणेकरून जो प्रवासी आहे, भाविक आहे, तो वेट करतो गाडीची, तशा वेळेस पाऊस जर आला तर त्याची गैरसोय होऊ नये यासाठी तशा प्रकारच्या सूचना टेम्पररी वॉटरप्रूफ शेड मारण्याच्या देण्यात आलेल्या आहेत.
त्यासोबत पोलीस विभागाने सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा योग्य तो पोलीस बंदोबस्त प्लान तयार केलेला आहे. मंदिर परिसर असेल, टी पॉईंट असेल, पार्किंगची सुविधा असेल, त्यांचे कंट्रोल रूम असतील, या यात्रेमधून जो हरवलेला व्यक्ती आहे त्यांच्यासाठी, या सर्वासाठी सुद्धा त्यांनी प्लान तयार केलेला आहे आणि त्या दृष्टीने त्याची योग्य रीतीने अंमलबजावणी होईल या दृष्टीने ते प्रयत्न करत आहेत. त्यासोबतच एखादी अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये यासाठी डिसास्टर प्लॅन, एक सेपरेट प्लॅन तयार करण्याच्या सूचना सुद्धा तालुकास्तरीय सर्व समितींना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. त्या दृष्टीने सुद्धा प्रशासन या ठिकाणी तयारी करत आहे.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.